अशा अमानुष कृत्याला क्षमा नाही. एका निरागस जीवाचं आयुष्य संपवणाऱ्या नराधमाला या समाजात जागा नाही. सातारा जिल्ह्यातल्या खास करून सासपडे गावच्या आसपास राहणाऱ्या कित्येकांच्या व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्राम स्टेटसवर असलेल्या या ओळी, या ओळींसोबतच एक व्हिडिओ सुद्धा आहे. चिडलेली लोक एका घराच्या छतावर चढतात, छतावरून पत्रे उचकटतात, घोषणा देतात, मध्येच कुणीतरी या घरावर दगड फेकतं आणि वातावरण आणखी तणावाचं बनतं. हे सगळं घडतंय कुठं? तर साताऱ्यातल्या सासपडे गावात. लोक ज्या घराचे पत्रे उचकटतायत, घरावर दगड फेकतायत, ते घर एका संशयित आरोपीचं आहे. आरोपीचं नाव राहुल यादव. पोलिसांनी त्याला अटक सुद्धा केली आणि त्यामागचं कारण आहे एक खून. 13 वर्षांच्या चिमुकलीचा डोक्यात जातं घालून झालेला खून. सासपडे गावात राहणाऱ्या आर्या चव्हाणसोबत नेमकं काय घडलं? पोलिसांनी या प्रकरणाचा छडा कसा लावला? संतापलेल्या नागरिकांनी नेमकं काय केलं? आणि या केसमुळे एका 2015-16 मधल्या जुन्या प्रकरणाची चर्चा का होतीये? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. 10 ऑक्टोबरचा दिवस, दुपारची वेळ होती. सासपडे गावात सागर चव्हाण यांचं कुटुंबीय राहतं. त्यांची 13 वर्षांची मुलगी आर्या चव्हाण गावातल्याच शाळेत शिकते. आई, वडील आणि लहान भाऊ असं तिचं कुटुंबीय. सातवीत असलेली आर्या शुक्रवारी दुपारी शाळेत पेपर देऊन घरी आली. घराला कुलूप होतं. तिची आई शेंगा तोडायला गेली होती, पण घराजवळच काम करणाऱ्या तिच्या वडिलांकडून तिनं घराची चावी घेतली आणि दार उघडून घरात बसली. जरा वेळ गेला आणि दुपारी 4च्या सुमारास तिचा लहान भाऊ घरी आला. तेव्हा त्याला आपली बहीण आर्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसलं. तिच्या डोक्याला जखम झाली होती आणि या जखमेतूनच रक्त येत होतं. घाबरलेल्या भावाने या गोष्टीची माहिती धावत पळत जाऊन आपल्या वडिलांना दिली. सागर चव्हाण घरात पोचले आणि त्यांनी आपल्या मुलीला निश्चित पडलेलं पाहिलं. समोरचं दृश्य बघून हादरलेले सागर जमिनीवर कोसळले. त्यांनी आरडाओरडा केला आणि आजूबाजूचे नागरिक जमा झाले. लागलीच पोलिसांना सुद्धा पाचारण करण्यात आलं. इकडे आर्याला उपचारांसाठी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तिथे गेल्यावर स्पष्ट झालं आर्याचा मृत्यू झालाय. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं तिचा मृत्यू झाल्याचं पुढं आलं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आर्याचं शवविच्छेदन सुरू होतं आणि इकडे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. एवढ्या लहान मुलीसोबत नेमकं घडलं काय होतं? तिचा खून होण्याइतपत तिची चूक काय होती? आणि भर दुपारी गर्दी असताना तिच्या घरात घुसून तिचा खून कोण करू शकतं? एक नाही, अनेक प्रश्न होते. या प्रकरणाचा तपास करण्याचा दबाव पोलिसांवर सुद्धा वाढला होता. गावात सुद्धा वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या. बोरगाव पोलिसांनी तपासाची सूत्र हाती घेतली आणि त्यांचा संशय एका व्यक्तीवर वाढला. व्यक्ती सासपडे गावातलीच होती. इतकंच नाही तर आर्याच्या घराजवळच राहणारी होती. त्यामुळे या संशयिताला लवकरात लवकर अटक करणं गरजेचं होतं. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास आर्या जखमी असल्याचं समजलं होतं. त्यानंतर लागलीच बोरगाव पोलिसांमध्ये तक्रार देण्यात आली. पोलिसांनी तपासाची सूत्र हलवली आणि रात्रीच संशयित आरोपीला ताब्यात घेतलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी 12 ते 3:30च्या सुमारास हा प्रकार झाला होता. पण या मुलीच्या घराजवळ आजूबाजूच्या रस्त्यांवर कोणतेही CCTV नसल्यानं आरोपीचा शोध घेणं हे प्रचंड कठीण काम होतं. त्यामुळे पोलिसांनी गावात काही खबरी पेरले, आपलं नेटवर्क सुद्धा ऍक्टिव्ह केलं. त्यातून पोलिसांना समजलं की सासपडे ते नागठाणे या रस्त्यावर असलेल्या एका टेकडीवर हा संशयित आरोपी लपून बसला आहे. या माहितीच्या जोरावर पोलिसांनी टेकडी गाठली, सापळा रचला आणि अत्यंत शिताफीनं या आरोपीला पकडलं. त्यानंतर त्याला पोलीस चौकीत नेण्यात आलं आणि त्याची चौकशी केली. तेव्हा त्यानं या गुन्ह्याची कबुली दिली आणि मग उलगडलं आर्याच्या हत्येचं कोडं. हा आरोपी होता राहुल यादव, वय वर्ष 35, आर्याच्या घराजवळच राहणारा. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार राहुलला दारूचं व्यसन आहे. व्यसनाच्या पूर्णपणे आहारी गेल्यानं त्याची बायको त्याच्या सोबत राहत नाही. वडील वडाप चालवतात तर पॅरालिसिस झालेली आई अंथरुणाला खिळून आहे. हाच राहुल दुपारी आर्याच्या घरी गेला. आर्याच्या घरी कोणी नाहीये हे पाहून तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, पण आर्यानं या सगळ्याला विरोध केला आणि चिडून राहुलला लाथ मारली. लागलीच तिनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, पण आर्याचा आवाज इथून बाहेर गेला. इथं लोक जमा झाली तर आपलं काही खरं नाही याचा अंदाज राहुलला आला आणि त्यानं घरातच असलेलं दगडी जातं आर्याच्या डोक्यात घातलं आणि आर्याचा जागीच मृत्यू झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आर्या बघून त्यानं तिच्या घरातून पळ काढला आणि लपून बसला. इकडे दुपारी 4च्या सुमारास आर्याचा भाऊ घरी आला आणि हा भीषण प्रकार समोर आला. त्यानंतर रात्रीच पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं. ही बातमी सगळ्या गावात पसरली. गावकऱ्यांचा सुद्धा राहुल यादववर संशय होता. आर्यासोबत नेमकं काय घडलं होतं हे समोर आलं आणि गावात संतापाची लाट पसरली. त्यानंतर उजाडली 11 तारखेची सकाळ. पोलिसांनी 11 तारखेच्या सकाळी आर्याचा मृतदेह गावात आणला. तिच्या घरासमोर तिचा मृतदेह ठेवला. एका बाजूला तिच्या आई वडिलांचा, नातेवाईकांचा आक्रोश सुरू होता आणि दुसऱ्या बाजूला गावकऱ्यांच्या मनात प्रचंड संताप निर्माण झाला होता. आपली काहीही चूक नसताना या चिमुरडीनं आपले प्राण गमावले होते. आर्याचा मृतदेह तिच्या घराच्या अंगणात होता आणि त्यापासून 5-6 घरं लांब आरोपी राहुल यादवचं घर होतं. आर्याचा मृतदेह बघून लोकांच्या मनातला संताप वाढत गेला आणि लोकांचा जमाव थेट राहुलच्या घराच्या दिशेनं गेला. काही जण त्याच्या घरात घुसले, घरातलं सामान बाहेर काढलं, ते फेकायला सुरुवात केली. काही जणांनी राहुलच्या घरावर दगडफेक केली. अशातच गर्दीतले काही जण राहुलच्या घरावर चढले आणि त्यांनी घरावरचे पत्रे उचकटून टाकायला सुरुवात केली. चिडलेल्या या जमावाची मागणी होती की आरोपी राहुलला आमच्या ताब्यात द्या, त्याला पोलीस स्टेशनमध्ये ठेवू नका, त्याला काय शिक्षा द्यायची ती आम्ही देतो. आर्याचा मृतदेह गावात आणल्यानंतर गावात तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते याचा अंदाज घेऊन पोलिसांची संख्या मोठी होती, पण गावकरी इतके चिडले होते की त्यांना आवरणं कठीण झालं होतं. त्यामुळं बोरगाव पोलिसांनी सातारा पोलिसांशी संपर्क साधत अतिरिक्त कुमाऊ मागवली. मोठा फौजफाटा गावात आला तरी या जमावाला आवरणं कठीणच जात होतं. गावकरी फक्त राहुल यादववरच चिडले नव्हते तर त्यांचा राग पोलिसांवर सुद्धा होता. त्यांचं म्हणणं होतं की एका जुन्या प्रकरणात पोलिसांनी नीट तपास केला नाही, त्यामुळे राहुल मोकाट सुटला होता. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार 2015-16 मध्ये याच राहुल यादवनं एका दिव्यांग मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता, पण त्यात तो जामिनावर बाहेर आला. त्यानंतर 9 महिन्यांपूर्वी त्या मुलीचा मृतदेह सासपडे गावातल्या शिवारातल्या एका विहिरीत सापडला. हे समजल्यानंतर गावात या मुलीच्या मृत्यू मागेही राहुलच असावा अशी चर्चा सुरू होती. पोलिसांनी त्यावेळी या प्रकरणाचा छडा लावला असता तर राहुल तेव्हाच ताब्यात आला असता आणि आर्याचा जीव वाचला असता अशी चर्चा गावात सुरू आहे. पण या सगळ्या प्रकरणात राहुलवरच संशय का आला? तर अर्थात त्याच्यावर आधी दाखल असलेला गुन्हा हे एक कारण होतच, पण गावकऱ्यांमध्ये अशीही चर्चा आहे की 2015-16 मध्ये जे अत्याचाराचं प्रकरण घडलं होतं ते आर्याच्या वडिलांनी लावून धरलं होतं. राहुलवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी त्यांची मागणी होती आणि त्याचाच राग राहुलनं धरला असावा. पण राहुलनं खरंच रागातून हा प्रकार केला या घृणास्पद प्रकार त्यानं वासनेच्या आहारी जाऊन केला हे आता पोलिसांच्या तपासातच समोर येणार आहे. पण चिडलेल्या गावकऱ्यांनी आपला संताप आरोपीच्या घरावर चाल करत घराची तोडफोड करत दाखवून दिला. पोलिसांनी चिडलेल्या गावकऱ्यांचा राग शांत करण्यासाठी राहुलला आम्ही कठोरात कठोर शिक्षा होईल याची काळजी घेऊ, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून लवकरात लवकर आर्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. त्यानंतर हा जमाव शांत झाला. त्यानंतर तणावाच्या पण प्रचंड शोकाकुल वातावरणात चिमुकल्या आर्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आताही सासपडे गावात तणावपूर्ण शांतता असली तरी संतापाची लाट आहे. चिमुकल्या आर्यासाठी प्रत्येक डोळ्यात पाणी आहे.